सातपूर श्रमिक नगर हिंदी शाळेच्या पाठीमागील मौले सिटी परिसरातील ड्रेनेजचं घाणपाणी मैदानावर ओसंडून वाहत आहे. मनपा प्रशासनाला अनेक तक्रारी करूनही समस्या मात्र जैसेथेच असल्यानं परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. तसेच या मैदानावर मद्यपी टवाळखोरांचा उपद्रव वाढल्यानं संध्याकाळी घराबाहेर पडण्यास भीती वाटत असल्याचं महिला नागरिक सांगतात.
तर आमच्याकडे कोणी नगरसेवक का कोणी येत नाही आणि ही रस्ता पाहिजे आम्हाला. इथं दारुडे बेवडे खूप बसतात. आमच्या लेकरा बाळाला खूप त्रास आहे घाणी गुणीचा आणि या दारुड्या दुरुड्यांचा पण लय त्रास आहे. आणि आम्हाला एक लाईटीचा खांबला पाहिजे आणि होता होईल तवर आहे ना एक CCTV camera आम्हाला लावून द्या.
आणि पोलिसांचे पण राऊंड पाहिजे.
पोलिसांचे राऊंड
पोलीस लोक काय करतात, येतात, सायलेन्सर वाजवतात, चोरं पळून जातात. त्यांना म्हणा या सायलेन्सर वाजू नका आणि गल्लोगल्ली एक का होईना चक्कर रात्रीचा मारा म्हणजे
आणि या नालीचा त्रास आहे ना हा बंदच झाला पाहिजे सर, कारण आमचे लेकरं बाळ खूप आजारी आहेत.
कमीत कमी एक 4 ते 5 वर्षांना हा प्रॉब्लेम आहे. मी सातपूर नगरपालिकेत कमीत कमी 25 एक कंप्लेंट दिलेली आहे. ते लोक येतात, अर्धा तास साफसफाई करून देते, परत तोच प्रॉब्लेम. कारण की हाही लाईन डायरेक्ट त्या खालच्या कोपऱ्यापर्यंत चोकअप आहे. त्यांचे आले का दोन माणसं आले, त्यांनी फक्त ड्रेनेज साफ करायचं आणि निघून गेले. परत 2 दिवसांनी तोच प्रॉब्लेम, आपण परत त्यांना तोच कॉल बॅक करायचा.
होणार होता ना, त्यावेळेस त्यांनीच इथं JCB आणून खड्डा केलेला आहे.
ते मस्त रोड होता.
त्याच्यामुळे फुटून गेलेलं आहे.
पण टुक्कार पोरांमुळे लेडीज बाहेर निघायला घाबरते.
आणि 11 ते 12च्या दरम्यान आम्हाला पोलिसांचा
पोलिसांचा राऊंड पाहिजे म्हणजे पाहिजे.
इकडे ना एक QR code पाहिजे.
हो, नाही ते
QR code असेल ना तर म्हणजे कसं पोलीस दर टायमाला राऊंडला येणार, म्हणजे बाकीचे प्रॉब्लेम नाही राहणार.
राऊंडला येणार असं.
महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 9 आणि 10च्या बॉर्डरवरचा परिसर असल्यानं मनपा प्रशासन, माजी लोकप्रतिनिधी यांचं कुणाचंही लक्ष नसल्याचं सामाजिक कार्यकर्ते कल्पेश कांडेकर यांनी सांगितलंय.
श्रमिकनगरचा काही भाग आणि काही अशोकनगरचा भाग हा एकत्र असल्यामुळे 9चे पण नगरसेवक याच्याकडे लक्ष देत नाही, 10चे पण नगरसेवक याच्याकडे लक्ष देत नाही. बांधकाम विभागाने या मागच्या वेळेस रस्ता चालू केला होता, पण रस्ता चालू करत असताना त्यांनी खड्डे केले, त्याच्यानंतर ते खड्डे त्यांनी बुजवले नाही आणि ते चेंबरच्या ज्या लाईनी आहेत त्या फोडून ठेवलेल्या आहे. आता वारंवार प्रशासनाला हे नगरपालिकेत जाऊन यांनी 25 ते 30 वेळेस अर्ज दिले, ते फक्त तोंडाला पान पुसण्याचं काम करतायत. आज इथे लहान लहान मुलं राहत आहेत, लोक घरपट्टीसुद्धा भरतायत. स्मार्ट सिटीच्या नावाखाली आपण घरपट्टी वसूल करतोय, पण लोकांना आपण काही सुखसुविधा देतोय का, याचा नगरपालिकेने विचार केला पाहिजे. आज ह्या लोकांना एवढा त्रास होतो, यांच्या घरात हे छोटे छोटे बाळ आहे, जवळपास 22-23 पेशंट इथं आतापर्यंत मलेरियाचे होऊन गेलेले आहेत. याचा खर्चसुद्धा सर्वसामान्य जनतेनेच करायचा, गव्हर्नमेंटला टॅक्सेससुद्धा सर्वसामान्य जनतेनेच भरायचे. आणि नगरपालिकेने काय करायचं, तोंडपुसाचे कामं फक्त काही स्टँड नगरसेवक जे आहेत त्यांच्या सांगण्यावरून काही एरियामध्येच फक्त साफसफाई केली जाते. इथे कोणत्याही प्रकारची फवारणीसाठी गाडी येत नाही, मलेरियाचे एवढे रुग्ण आहेत तरीसुद्धा कोणती गाडी येत नाही. इथे दारूचं लाईट नसल्यामुळे, स्ट्रीट लाईट नसल्यामुळे इथे दारूच्या पिणाऱ्या पोरांचा अड्डा बनलेला आहे. पोलीस प्रशासनही याच्यावर लक्ष देत नाही, तरी पोलीस प्रशासनाने सुद्धा याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि जर हे लवकर हे 2 ते 3 दिवसामध्ये हे सगळे प्रॉब्लेम सॉर्ट आउट झाले नाही तर मी शिवसेना स्टाईलमध्ये हे सगळ्या लोकांना घेऊन पोलीस स्टेशनला आंदोलन करणार आहे. याची पोलीस स्टेशनने सुद्धा नोंद घ्यावी.
समस्या न सुटल्यास महापालिकेत आंदोलन करण्यात येईल असं सामाजिक कार्यकर्ते कल्पेश कांडेकर, राहुल पगारे, पितांबर मोरे, भाऊसाहेब बागुल, संतोष बागुल, भास्कर शिंदे, शिवाजी शेलार, बाळा पंडित, राजू दिवे, राजेंद्र पाटील, पंकज शार्दूल, जयनारायण शर्मा, केरू पवार, अनिल गांगुर्डे, स्वप्नील गांगुर्डे आदी नागरिकांनी सांगितलंय.